Shri क्षेत्र पाली श्री बल्लालेश्वर देवस्थान इथे राहणारा मी एक रहिवासी आहे आणि माझं नाव सौरभ सुरेश बेलोसे. मी राहतो खडगाळीमध्ये आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी एक पालीमध्ये एक सर्वात उत्कृष्ट असा एक डेकोरेशन साकार केला आहे. ते म्हणजे एक आपल्या 12 ज्योतिर्लिंगांमधला एक ज्योतिर्लिंग म्हणजे आपला केदारनाथ. तर ते एक छोटासा देखावा सादर केला आहे, ते तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे जो देखावा आहे तो पूर्णपणे एक हिमालय प्रदेश असा दाखवला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या दरवर्षी बाप्पाचं आगमन होतो, दरवर्षी काही ना काहीतरी नवीन काहीतरी डेकोरेशन आपण करत असतो इथे. तर ह्या वर्षी आपण केदारनाथ केलाय, तर पुढच्या वर्षी 12 ज्योतिर्लिंगांमधला कुठला तरी अजून एक कुठला तरी ज्योतिर्लिंग याचा साकार करण्याचा प्रयत्न करू. आमच्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा आहे, तर त्या पूजेला एक छोटासा का होईना एक डेकोरेशन साकारण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे आपला पार्ले बिस्किटचं एक डेकोरेशन. जणू कौलारू घर असं एक डेकोरेशन साकारण्याचा प्रयत्न केलाय. तर तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा आम्हाला. आणि तुम्ही पाहू शकता की एक छोटासा दाखवण्याचा दिखावा केलाय की एक शिवलिंग आहे, त्या शिवलिंगावरती आपला अभिषेक कंटिन्यू चालू आहे. आणि एक असं एक गौरीकुंड आणि आपलं केदारनाथ मंदिर असं दाखवलं दिखावं की बघू शकता तुम्ही. इथे आपण गौरीकुंड दाखवलेला आहे, इथे आतमध्ये एक गौरीकुंड आहे आणि आपलं केदारनाथ मंदिर. जसं केदारनाथला सेम टू सेम मंदिर आहे, तसं एक कॉफी म्हणून एक केदारनाथ मंदिर एक छोटासं. बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्या पालिकारांनी सर्वांनी एक देखावा पाहण्यासाठी आणि एक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तर तुम्ही सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आमच्या इथे दर्शनाला यावे आणि श्री बल्लाळेश्वर चरणी तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना.